Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार walmik karad सध्याला बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये आहे. मात्र त्याच walmik karad संदर्भात दररोज नवीन नवीन खुलासे आणि धक्कादायक माहिती समोर येताना पाहायला मिळते. वाल्मिक कराडचे जुने सहकारी विजय सिंह बाळा बांगर यांनी आज पत्रकार परिषद घेऊन वाल्मिक कराड संदर्भात जे काळे कारनामे आहेत ते समोर आणलेले आहेत. आणि त्याच वाल्मिक कराडचे ऑडिओ क्लिप असेल, त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरण घडलं त्याच्या अगोदर दिलेली धमकी असेल आणि महादेव मुंडे हत्या प्रकरणातले काही गोष्टी असतील त्यांनी आज समाज माध्यमांसमोर आणलेल्या आहेत. माझ्यासोबत विजय सिंह बाळा बांगर आहेत. साहेब, काय सांगाल, आज पत्रकार परिषद घेऊन तुम्ही धक्कादायक खुलासे केलेत walmik karad संदर्भात?
नक्कीच भाई, जे खुलासे केले आहेत ते सत्य आहे. walmik karad जे लोकाला, काही लोकांना भक्तांना वाटत होते जातीवादी नाही, समाजसेवक आहे, ते प्रूफ झालं. आज मी प्रूफ दिलं. जे कुटुंब आहे त्या कुटुंबाला त्रास दिला आहे दिला. क्लिपमध्ये डायरेक्ट walmik karad हा खंडणी मागतोय, जातीवादक शिवीगाळ करतोय आणि हेच पुरावे गोळा नाही करत. जामीन झाल्यापासून मला दोन महिने झाले, पुरावे मी गोळा करत होते म्हणून आज मीडिया पुढे आलो. पण त्या राजकीय पक्षाच्या किंवा राजकीय नेत्याच्या किंवा राजकीय आशीर्वादाच्या विरोधात सोबत राहून मला बोलायचं नाही. जे सत्य आहे, जे वाल्मिक कराडनी त्रास आमच्यासारख्याला दिलाय, पुन्हा आमच्या अगोदर आम्ही ज्यांच्या बाजू घेतल्या म्हणून त्या लोक नंतर आम्हाला त्रास झाला, पण आधी अशा पीडित कुटुंबाला दिलं, त्या लोकांना फार त्रास दिला वाल्मिक कराडनी. पुन्हा मुंबईमध्ये आम्हाला बोलून एका महिलेच्या समोर बसून तू मर्डर क, तू स्वतःला गोळी झाड, नाहीतर प्रगती नवनिर्माणच्या शिक्षण संस्था वाल्मिक कराडला देऊन टाक, नाहीतर तुझं वडिलाला आम्ही बलात्कारमध्ये टाकू, ह्या गोष्टीमध्ये अडकू, तुला अडकू, अशा डायरेक्ट गोष्टी आम्हाला धमकी देत होते. मी नाही वाल्मिक कराडला कधी दचकलो, घाबरलो. मी जी लढाई होती माझी लढत होतो बाबा. आता ठीक आहे, त्याच्यापाशी लय ताकद, पावर, राक्षसी वृत्तीचे अधिकारी पण त्याच्यासोबत होते. आणि ह्या कुटुंबाला फार छोटा विषय आहे कुटुंबाचा माझ्यासमोर, असे कितीतरी अनेक म्हणजे त्रास आहे त्या कुटुंबाला. छोटा विषयाच्या म्हणतो त्रास कोणता छोटा मोठा नव्हतो, त्रास त्रास असतो, पण असं कितीतरी अनेक कुटुंबाला छळ आहे, प्रचंड त्रास दिलेला आहे. आणि क्लिपमधून तर सिद्ध होते ना, आणि ते फोटोमध्ये पण आहे, त्या फोटोचे व्हिडिओ पण आहेत आमच्याकडे, अशा अनेक क्लिप आहेत. त्यांनी किती बीड जिल्ह्यातले आष्टी तालुकापासून तर परळी तालुकापर्यंत अकरा तालुक्यात बीड जिल्ह्यात कोणत्या कोणत्या नेत्यांना त्रास दिले, काय षडयंत्र केले, त्याच्या सगळ्या माहिती माझ्याजवळ आहेत. मी काय चुकीचे नाही, मी नित्यपत्तेच्या बाजूने राहिलो, ईश्वर वरून बघतोय, देव बघतोय. आणि walmik karad हा वाईट वृत्तीचा व्यक्ती आहे. अजून फार जे देतो ना मी त्याचे जे भक्त त्याचे आहेत त्यांना फोटो देतो, व्हिडिओ देतो, वाल्मिक कराडचे फोटो घरात लावा, त्यांचे आई वडील बघून काय म्हणते, असल्या वाल्मिक कराडचे कार्यकर्ते आमचे लेकर आहेत का? वाल्मिक कराडचा उदयच हा दोन हजार वीस एकवीस बावीस मध्ये झालेला आहे. आधी तो
या संदर्भात तुम्ही आज एक पत्रकार परिषदेमध्ये एक ऑडिओ क्लिप दाखवली होती. या ऑडिओ क्लिपचं स्पष्टीकरण काय आहे नेमकी?
स्पष्टीकरण असं आहे भैया, हे पहा, ते एक टीजर दिलंय लोकांना दाखवायला की हे बघा walmik karad पण असा आहे, आतापर्यंत लोकांनी ऐकलं होतं जातीवाद करतो, त्रास देतो. आम्ही कोण आहेत? आम्ही वंजारी समाजाचे, असे कितीतरी वंजारी समाजाचे संस्था चालक आहेत, बिझनेसमॅन आहेत, त्यांना किती प्रचंड त्रास दिला वाल्मिक कराडने. त्याला ती वृत्ती वाईट होती. walmik karad हा त्याच्या नजरेतून बघताना लोकांना नीच वृत्तीचं, जातीवादी नजरेतून तो लोकांना बघायचा. आणि ह्या कुटुंबाची पार्श्वभूमी अशी आहे, ह्या कुटुंबाला टक्केवारीने कामं देतो म्हणून त्या एका व्यक्तीला, दलित समाजातल्या एका व्यक्तीला, युवकाला हे केलं त्यांनी, आश्वासन दिलं आणि पैसे घेतले त्यांच्याकडून. त्या लोकांनी पुन्हा लोकांकडून उसने पैसे आणलेले, ते पैसे मागितले.
झालं होतं, सगळ्या गोष्टी झाल्या होत्या, अशी पैशाची मागणी वगैरे केली होती. असे अनेक कुटुंब आहेत. मी एक एक त्याचं एक उदाहरण असं तुम्ही आले होते, त्याच्यापुढे तुम्हाला काय बोलायचं ते सांगा.
असं अनेक कुटुंब आहे जे त्यांना वाल्मिक कराडनी त्रास दिलेला आहे, त्यांच्याकडून खंडण्या घेतलेल्या आहेत, त्यांना बहीण म्हणलंय, नंतर त्यांना त्रास दिला आहे, त्यांना भाऊ म्हणलंय त्रास दिला आहे, मावशी काका म्हणलंय त्रास दिला आहे. आणि हे सर्व होत असताना आम्ही डोळ्यांनी गोष्टी पाहिलेल्या आहेत. आम्ही चुकीच्या संगतीमध्ये गेलतो, नसतो सुधारलो तर आम्ही आज मोक्यात जेलमध्ये असतो. आणि हे आवाज उठवणं काळाची गरज होती. त्या सम प्रसार माध्यमांनी, समाजसेवकांनी आवाज उठविले. आज काय मला फक्त प्रसिद्धीसाठी केलेलं नाही मी, माझ्यापाशी दाटाच तीन चार दिवसापूर्वी सर्व आलाय आणि मला पत्रकार परिषद घेता हे माझ्यापाशी हे अजून काय षडयंत्र करू शकतात, हे वरची अदृश्य शक्ती कोणती, बीड जिल्ह्याच्या बाहेरचे ह्याचे बरेच कारनामे आहेत, ते पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगन.
महादेव मुंडे हत्या प्रकरणाचा तुम्ही एक इथं उल्लेख केलेला आहे. धक्कादायक माहिती म्हणावी लागेल. ज्या दिवशी हत्या झाली त्या दिवशी एक मांसाचा तुकडा देखील आणायचं सांगितलं होतं. तुम्ही प्रत्यक्षदर्शी होते त्या ठिकाणी सगळं संपूर्ण प्रकरण पाहण्यासाठी.
नक्की खरंच आहे ना, ते डोळ्यांनी पाहिलेलं आहे मी तिथं, त्यात काय चुकीचं आहे. ज्या मांसाचा तुकडा आणलेला आहे त्याचा कापून थोडाफार, त्याचं रक्त आणलेलं आहे, त्या पोरांना बक्षीसच दिलेलं आहे ज्यांनी मारलेलं आहे त्यांनी, ते सगळ्या परळीला माहिती आहे. कोणीतरी खून केला असेल ना, काही आदर्श शक्तीने खून केला, काही ए आय टेक्नॉलॉजीने खून केला असं नाही ना, खून तर व्यक्तीनेच केलाय. व्यक्ती कोण आहेत? वाल्मिक कराडचेच लोक आहेत.
संतोष देशमुख हत्या प्रकरण घडायच्या अगोदर तुम्हाला एक फोन आला होता, ज्या दिवशी संतोष देशमुख यांची हत्या झाली, अपहरण झालं, मात्र तुम्हाला मर्डरमध्ये गुंतवतो अशी धमकी दिली होती चक्क.
हा, मला त्या दिवशी त्यांनी आधी मी म्हणलं ना, दोन लोक आले, पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं, त्यांनी फोन जोडून दिला. त्याच्या आधी हैदराबाद, बँगलोरमध्ये असे प्रकार घडले होते. तुम्हाला अटक करू शकत नव्हता. लोक म्हणते मग अटक का नाही केलं? अटक ह्याच्यामुळे नाही केलं, मला अटक केलं असं सगळंच बाहेर आलं असतं ना. तर लोकांनी सांगितलं, बोला फोनवर बोललो मग walmik karad गोतू हे करू तीनशे दोन मी सांगितले या मसाजोगच्या सरपंच तुला गोतून टाकणार.
तुम्ही नेमकी काय फोन कॉलवर काय बोलणं झालं तुमचा विषय सांगा थोडं जरा.
सांगितलं ना, तेवढं धमकी वगैरे दिली, ह्याच्यात गुतीणार आहे, असं करणार आहे, मजा घेत होता, बघू आता काय होतंय, तुला कोण वाचवतंय, गेला तू मोक्यात गेला, एम पी डी मध्ये गेला, अशात गेला, सुटणार नाही. ठीक आहे पाहू म्हणलं, आता मिटवण्याचा विषय नाही म्हणलं, कोण मिटवून घेते म्हणलं, तुम्हाला कळण कळण वरडा लागला, हे करा लागला, तू संपणार आहेस, हे करणार आहेस. ठेवला फोन आणि गेलो माझ्या मार्गाला. त्या लोकांनी काय मला बोलले नाही, फक्त ते निघून गेले त्यांच्या.
मुंबईमधला तुम्ही एक फोटो दाखवला एक हॉटेलमधला, काय एक प्रकरण नेमकी ते?
काय नाही, ते महिलांनी वाल्मिक कराडनी मला बोलून घेतलं, सांगितलं की असं असं आहे, तो वाल्मिक कराडला शिक्षण संस्था देऊन टाक, म्हणजे ह्यांना दे, असं दे, मोगम नावं घेतले अजून काही नंतर, किंवा स्वतःला गोळी मारून घे किंवा आमच्यासोबत अण्णासोबत राहा, गोळी ह्याच्यामुळे मारून घे कारण तुला पर्याय नाही, बलात्काराची केस तुझ्यावर दाखल होणार आहे, तीस सप्टेंबरच्या आत आम्हाला तुझा विचार कळव, दहा ऑक्टोबरपर्यंत आम्ही त्याचा विचार करून तुला सोबत घेऊ, चांगला निर्णय घेशील काहीतरी. मी तिथंच नकार दिला, म्हणलं मी सोबत येऊ शकत नाही तुमच्या वगैरे असं. दुसरं काही नाही याच्यामध्ये, जे सत्य आहे ते बोलतोय. आता फोटो दाखविले, व्हिडिओ दाखवतो, त्याच्यात काय बोलणं झालं वाटलं तर कुणी मला म्हणत असेल की तुम्ही बोलला नाही त्याच्यात, ते तसे बोललेच नाही, दाखवतो ना काय बोललेत काय नाही.
सगळे प्रूफ आहेत.
हा प्रूफ आहे, प्रूफ शिवाय असं कोणी आरोप करतं का?
हे संपूर्ण प्रकरण बघून गंभीर प्रकरण आहे. तुम्ही आज पत्रकार परिषद घेतली, याच्या अगोदर तुम्ही एस पींना भेटलात का? आता नंतर तुम्ही एस पींना भेटून संपूर्ण सांगणार आहात का हकीकत?
हा एस पीला भेटून सगळी हकीकत सांगणार आहे मी सर्व प्रकारची. असं नाही काय जण म्हणता नाही उमा किरणचं प्रकरण झालं वगैरे म्हणून हे विषय भडकण्यासाठी. अहो उमा किरण मधले जे आरोपी आहेत विजय पवार आणि ते खाटोळ, त्यांना तर भर चौकात फाशी द्या म्हणतो मी. ते काय माझे काय नातलग आहेत का, का माझे ते लेकरं, मला काय करा, त्यांनी चुकीचं कृत्य केलं. फक्त हा विषय मला मांडणं गरजेचं होतं ना, मला हे सांगावं लागेल या क्लिप मी किती दिवस स्वतः जोर सेफ राहू शकतो, मला हे सांगणं गरजेचं होतं. ते एस पीला भेटून वगैरे सगळं सांगणार आहे सर्व गोष्टी वगैरे, गृहमंत्री साहेबाला, मुख्यमंत्री साहेबाला, उपमुख्यमंत्र्याला सांगणं काळाची गरज आहे. फार अजून गोष्टी बाहेर येणार आहे फार वाल्मिकच्या.
नक्कीच वाल्मिक कराडचे काळे कारनामे समोर आले, संपूर्ण महाराष्ट्राने बघितलं. संतोष देशमुख हत्या प्रकरण घडलं, मात्र ज्या दिवशी संतोष देशमुख यांची हत्या झाली त्याच्या अगोदर एक फोन कॉल आला होता आणि जो फोन कॉल कोणाला आला होता त्या जुने सहकारी विजयसिंह बाळा बांगर यांना आला होता. आणि तुला आता खोट्या गुन्ह्यात गुंतवतोय, सरपंचाचं मर्डर होणार आहे आणि त्याच्यामध्ये तुझं नाव येणार आहे अशी धमकी चक्क दिली होती फोनवरनं. आणि संपूर्ण प्रकरणानंतर आज जवळपास सात महिन्यानंतर विजयसिंह बाळा बांगर माध्यमांसमोर आलेले आहेत. काही प्रूफ घेऊन ते समोर आले आहेत. माझ्याकडं काही प्रूफ नव्हते, मला खोट्या गुन्ह्यात अडकवलं होतं, माझे जामीन होऊन काही दिवस झाले होते आणि प्रूफशिवाय मी बोलणार नव्हतो म्हणून आज स्वतः प्रूफ घेऊन मी आज माध्यमांसमोर आलेलो आहे. आणि संपूर्ण जे हकीकत घडलेली ते खरोखर आहे, ती खरी आहे आणि संपूर्ण प्रूफ मी आता जिल्ह्याचे पोलीस अधीक्षकांना देणार असल्याचं विजयसिंह बाळा बांगर यांनी सांगितलं. त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्र्यांना भेटून हा संपूर्ण मी हकीकत सांगणार आहे. महादेव मुंडे यांची भर चौकामध्ये हत्या झाली आणि ज्या दिवशी हत्या झाली ती हत्या देखील वाल्मिक कराडच्या रक्तातील नात्यांनीच केलेली आहे आणि ते संपूर्ण एक मांसाचा तुकडा देखील त्यांनी आणला होता आणि त्याच ठिकाणी मी प्रत्यक्षदर्शी आहे. हे संपूर्ण प्रकार बघून मला आश्चर्यचकित झालो आणि संपूर्ण प्रकरणावर त्यांच्यावरती कठोर शासन झालं पाहिजे अशी मागणी आता विजयसिंह बाळा बांगर यांनी आज केलेली आहे. मुंबई तकसाठी योगेश काशीद, पाटोदा, बीड.